नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस विरुद्ध उद्धव ठाकरे यांची शिवसेना असा वाद निर्माण झाला आहे. दोन्ही बाजूंनी जोरदार शाब्दिक हल्ले सुरू आहेत. काल शिवसैनिकांच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकांचे रणशिंग फुंकले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. दरम्यान आज देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलताना खासदार संजय राऊत यांची जीभ घसरली. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आधीच तापलेलं आहे. संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर कडक शब्दात टीका केली आहे. आता या टीकेला फडणवीस आणि शिंदे कसा प्रत्युत्तर देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. उद्धव ठाकरे यांनी काल तुम्ही हा शब्द नाही तर तू शब्द वापरला. आम्ही म्हणतो तुम्ही जाणार आहात, आम्ही राहणार आहोत. फडणवीस हे संघ विचाराचे आहेत, परंतु त्यांच्या टोळीचा संघ विचारांशी काही संबंध नाही. फडणवीस हे लफंग्यांच्या टोळ्या घेऊन राज्यात दळभद्री राजकारण करत आहेत, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काल ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. मी कुणाच्या नादी लागत नाही, पण माझ्या नादी कोणी लागलं तर त्यांना सोडत देखील नाही, असे फडणवीस म्हणाले होते. यावर संजय राऊत म्हणाले, फडणवीसांना आम्ही कधी म्हणालो नाही, म्हणालो नादी लागू नका, नादी लागा. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर देखील टीका करत म्हटले, माझं तोंड वाईट आहे, ताई माई अक्का, तुमचा पक्ष छक्का, असं होऊ नये म्हणजे झालं. राऊत यांनी फडणवीस आणि शिंदे यांच्या टोळ्यावर नामर्द दळभद्री आणि लफंग्यांच्या टोळ्याचा आरोप केला. त्यामुळे महाराष्ट्रात राजकीय संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. आमचं आव्हान आहे सगळ्यांना, यंत्रणाचं कवच कुंडलं गाठून समोर या, म्हणून तुम्हाला वीस फूट डागडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील संजय राऊत यांनी दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.